स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या चार वर्षापासून महाराष्ट्रामध्ये रखडलेल्या आहे. या निवडणुका शासनाने लगेच घ्याव्या याकरिता स्वतंत्र वकील नेमून या निवडणुका लगेच घेण्यात याव्या, परंतु सरकारच्या वतीने तारीख पे तारीख देण्यात येत असून या कारणाने विकासाची कामं हे संथ गतीने सुरू आहे व तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील मोठ्या तालुक्यामध्ये चोरी, खून, विनयभंग हे प्रकार वाढीस लागलेले आहे व हे प्रकार रोखण्यासाठी देखील शासनाने कठोर पाऊल उचलावे अशा प्रकारची मागणी एकनाथ खडसे यांनी बी सी एनशी बोलताना केली.
फरवरी ही तारीख दिलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर व्हाव्या अशी अपेक्षा आहे. आता चार वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत, नगरपालिकांच्या काही जिल्हा परिषदांच्या, आणि स माननीय सर्वोच्च न्यायालय तारीख पे तारीख तारीख पे तारीख असं त्या ठिकाणी चालू आहे. मला वाटतं सरकारने याच्यामध्ये एक विशेष बाब म्हणून लक्ष घालून याचे निर्णय लावून घेतला पाहिजे. बाकीचे निर्णय तर लागतात, मग याचा निर्णयाला उशीर का होतो? या निर्णयाकडे विशेष वकील लावणं, विशेष लक्ष देणं, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
मीटिंगमध्ये स्थानिक आमदार जे सत्ताधारी आमदार आहे, मंगेश चव्हाण असतील, रमण आपला राजूमामा भोळे असतील, त्यांनी गृह खातेवरती एक प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये वाढती गुन्हेगारीबद्दल काय बोलणार आहे?
जळगाव जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था शिल्लक नाही अशी स्थिती आहे. मोठे शहरं जे आहेत म्हणजे जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, अमळनेरसारखे या शहरांमध्ये दर आठवड्यातनं एक दोन तरी खून व्हायला लागले, दरोडे व्हायला लागले, चोऱ्या वाढल्या, गुन्हेगार सापडत नाही अशी स्थिती आहे. वाळू माफिया मोठ्या प्रमाणावर यायला लागले, महिलांचा विनयभंग व्हायला लागलेला आहे. माझं म्हणणं या साऱ्या घटना घडत असताना गुन्हेगारांचा शोध लावला पाहिजे, पण पोलीस यंत्रणा सुस्त आहे आणि एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार ज्यावेळेस याच्यावर ताशेरे ओढतात तर मला वाटतं की ह्या वस्तुस्थिती आहे की विरोधी पक्ष केला तर टीका होते, पण सत्ताधारी पक्षानेच केल्यानंतर वस्तुस्थिती असते.